होळी रंगाचा आणि एकात्मतेचा सण आहे. होळी हा भारतातील एक प्रमुख सण आहे. हा सण रंगांचा, आनंदाचा आणि उत्साहाचा प्रतीक मानला जातो. दरवर्षी फाल्गुन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी होळी साजरी केली जाते. भारतातील वेगवेगळ्या भागांमध्ये हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो आणि समाजात एकता व प्रेमाचा संदेश देतो. होळीच्या सणाशी अनेक पुराण कथांचा संबंध आहे. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा हिरण्यकश्यपू, प्रल्हाद आणि होलिका यांची आहे. हिरण्यकश्यपू हा एक अहंकारी राजा होता. त्याला वाटत होते की तोच सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याचीच पूजा करावी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवंत विष्णूचा भक्त होता. हिरण्यकश्यपूने अनेक प्रयत्न करूनही प्रल्हादाची भक्ती कमी झाली नाही. शेवटी त्याने आपल्या बहिणीला होलिकेला मदतीसाठी बोलावले. होलिकाला अशी शक्ती होती की ती अग्नीत जळत नाही. तिने प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवून अग्नीत बसवण्याचे ठरवले. पण भगवंत विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका जळून खाक झाली. म्हणूनच या घटनेच्या स्मरणार्थ होळीचा सण साजरा केला जातो. होळीच्या सणाला महत्त्व. होळी हा केवळ रंगाचा सण नाही, तर तो चांगल्याचा वाईटावर विजय झाल्याचे प्रतीक आहे. हा सण समाजात प्रेम, बंधुत्व आणि ऐक्य वाढवतो. या दिवशी सर्वजण जुन्या कटुता विसरून एकत्र येतात, एकमेकांवर रंग उधळतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. होळी दोन दिवसात साजरी केली जाते. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते. गावाच्या चौकात किंवा मोकळ्या जागेत लाकडे, गवत, वाळवलेली पाने यांचा मोठा ढीग लावला जातो. संध्याकाळी त्याला आग लावली जाते आणि लोक त्याभोवती परिक्रमा करतात. याला होळी पेटवणे असेही म्हणतात. असे मानले जाते की या आगीसह सर्व वाईट शक्ती, दुःख आणि कटुता नष्ट होते. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण केली जाते. या दिवसाला धुलिवंदन असेही म्हणतात. सकाळीच लोक वेगवेगळ्या रंगांनी सज्ज होतात आणि एकमेकांवर रंग टाकून हा दिवस साजरा करतात. लहान मुले आणि मोठेही या खेळात सहभागी होतात. काही ठिकाणी पाणी व रंग भरलेले फुगे फोडण्याचा आनंद घेतला जातो. उत्तर भारतात मथुरा आणि वृंदावन येथील होळी विशेष प्रसिद्ध आहे. येथे लठ्ठमार होळी साजरी केली जाते, जिथे स्त्रिया पुरुषांना काठ्या मारतात आणि पुरुष ढालींनी त्यांचे संरक्षण करतात. महाराष्ट्रात होळीला शिमगा असेही म्हणतात. येथे होलिका दहन मोठ्या उत्साहाने साजरे होतात. महाराष्ट्रात विशेषतः गोड पदार्थात पुरणपोळी बनवली जातो.
होळी हा आनंद, प्रेम आणि एकात्मतेचा सण आहे. हा सण समाजातील भेदभाव मिटवतो आणि सर्वांना एकत्र आणतो. हा सण आपल्याला शिकवतो की चांगुलपणाचा नेहमीच विजय होतो. योग्य रीतीने आणि पर्यावरणपूरक पद्धतीने होळी साजरी करून आपण हा सण अधिक अर्थपूर्ण करू शकतो.